रोजच्या त्याच त्याच लढतरींनी तुम्ही कंटाळलाय का? छोट्या छोट्या समस्या देखील खूप मोठ्या वाटू लागल्यात का? बरं, याचं उत्तर हो असेल तर काळजी अजिबात करू नका. आपण यावरती नक्की उपाय शोधणार आहोत आजच्या आपल्या व्हिडिओतून. असं रुटीन इमॅजिन करा जिथे रोजचा त्रास, ताण, तणाव बाजूला जाऊन रोजचे जे चॅलेंजेस आहेत ते नवनवीन संधीमध्ये बदलणार आहेत. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यातली लवचिकता वाढवण्यासाठी मदत करणार असणार आहे. अनेक कृती करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ प्रोत्साहन देणार आहे. रोजच्या समस्यांना तुम्ही आत्मविश्वासाने आता तोंड देऊ शकणार आहात आणि तुम्ही आधीपेक्षा आता जास्त खंबीर होणार आहात. अनेक ताणतणावांमधून जात असताना मी ज्या चुका केलेल्या आहेत आणि त्यातून मी जे काही शिकलेली आहे ते आज मी तुमच्यासाठी या व्हिडिओमधून घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपलं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण नेहमी बोलत असतो आणि अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये बोलत असतो. आपल्या सर्वांनाच वाईट दिवसांना, वाईट परिस्थितींना सामोरं जावं लागतं. लहान लहान अडचणींना सातत्याने आपल्याला फेस करावं लागतं. अनेक अनपेक्षित बदल आपल्याला आपल्या जीवनामध्ये बघायला मिळतात. अनेक अनपेक्षित चढ उतारांना आपल्याला आपल्या जीवनामध्ये सामोरं जावं लागतं, सातत्याने सामोरं जावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी सातत्याने आपल्यासोबत घडत असताना सततच खंबीरपणे सगळ्या गोष्टींना तोंड देणं सोपं नाहीये. कधी कधी डगमगायला होतं, आत्मविश्वास कमी होतो, कारण सातत्यानेच आपल्याला नवनवीन अडचणींना सामोरं जावं लागतं. प्रत्येकच वेळी आपल्याला खंबीर उभं राहता यावं, सगळ्या परिस्थितींना शांतपणे खंबीरपणे आपल्याला सामोरं जाता यावं, यासाठी आपल्याला आपल्यातली लवचिकता वाढवायची आहे. आपल्याला लवचिक असणं खूप जास्त गरजेचं आहे. कधी शांत तर कधी तितक्याच खंबीरपणे, ठामपणे आपलं मत मांडणं खूप जास्त गरजेचं आहे. आपलं व्यक्तिमत्व कसं आहे, कोण आपल्याला काय वागणूक देतंय याकडे आपण सातत्याने लक्ष दिलं पाहिजे. आता ही लवचिकता आपण जन्मतः शिकून येणार आहोत का? तर अजिबात नाही. अनेक प्रसंगामधून जात असताना आपल्याला जाणीवपूर्वक स्वतःला लवचिक ठेवायचं आहे. स्वतःवरती जाणीवपूर्वक काम करायचं आहे. कारण आपलं व्यक्तिमत्व कसं असायला हवं हे आपल्या आजूबाजूच्या वातावरणानुसार ते ठरत जातं. आपण लहानपणापासून आतापर्यंत कोणत्या वातावरणामध्ये मोठे झालेलो आहोत, त्याचबरोबर आपण कोणते अनुभव घेतलेले आहेत त्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावरती होत असतो. मग कधी तो परिणाम निगेटिव्ह सुद्धा होतो, अनेक अडचणींना सामोरे जात असताना आपल्यातला आत्मविश्वास कमी होतो. अशा पद्धतीने नकारात्मक सुद्धा आपल्या व्यक्तिमत्वावरती परिणाम होऊ शकतो. आणि म्हणूनच जितकं ठामपणे आपण आपलं मत मांडणार आहोत, जितक्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण आपल्या वागण्याचा अभ्यास करणार आहोत, तितके सकारात्मक बदल आपल्या व्यक्तिमत्वामध्ये होणार आहेत. माझ्यासोबत हे असंच झालंय म्हणून जर आपण सातत्याने सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असू किंवा सातत्याने काही लोक असतात जे समोरच्या व्यक्तीला पटवून देत असतात की मला किती व्याप आहे आणि मला किती सर्वांचं सगळं करायला लागतंय, सातत्याने ते सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. हा प्रचंड नकारात्मक परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावरती होतो. आपल्याला ती सवय लागते की आपण सातत्याने सगळ्यांकडून सिंपती गोळा करण्याचा प्रयत्न करतो किंवा आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत असतो. हा परिणाम आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वावरती होऊ द्यायचा नाहीये. आपण ज्या काही परिस्थितीमधून जात असतो ती परिस्थिती आपली आहे, आपल्या वाट्याला आलेली आहे आणि आपल्याला यातून पार व्हायलाच पाहिजे. कधी कधी अनेक वाईट परिस्थिती आपण स्वतःहून ओढावून घेतो आणि त्यामुळे आपल्याला ताणतणाव जाणवतो आणि मग तिथून आपण सहानुभूती मागायला लागतो, आपण आपल्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायला लागतो. या अशा कचाट्यात आपल्याला अजिबात अडकायचं नाहीये. मान्य आहे आपल्याला त्रास होतोय, पण प्रत्येकच वेळी तो त्रास आपण समोरच्या समोर नाही मांडू शकत. आपणच किती ग्रेट आहोत आणि आपल्या आजूबाजूचे लोक काहीच करत नाहीयेत, सगळं आपणच करतोय. हा जो आपला स्वभाव आहे ना, हा असा स्वभाव आपला आपोआप होत नाही किंवा आपण मुद्दाम या गोष्टी करत नसतो. अनेक चढ उतारांमधून जात असताना आपण स्वतःवरती, स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये हा नकारात्मक बदल घडवून आणलेला असतो. त्यामुळे सातत्याने आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे की आपण वेगवेगळे जे चॅलेंजेस येत आहेत त्यामधून आपण काही शिकतोय का आपण सहानुभूती मिळवत बसतोय. आपण खूप जास्त लवचिक असलं पाहिजे, आपल्यातली लवचिकता आपल्याला वाढवायलाच पाहिजे. जाईल तिथे आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेमवरचं सोल्युशन हे शोधता आलंच पाहिजे. मग आपल्या आजूबाजूचे लोक आपल्या सोबत असोत किंवा नसोत, बऱ्याचदा अशी वेळ सुद्धा येते की आपण कितीही केल्यानंतर देखील आपण एकटे पडतो, आपल्या ठिकाणी थांबून कोणीही विचार करत नाही. अशा वेळेला सुद्धा आपल्याला सोल्युशन शोधता यायला पाहिजे. अशा वेळेला आपल्याला ठाम राहता यायला पाहिजे. आपल्यातला आत्मविश्वास अजिबात आपल्याला डगमगू द्यायचा नाहीये. आपल्याला प्रत्येक गोष्टीला खंबीरपणे सामोरं जायचं आहे आणि सगळ्या रोजच्या जीवनातल्या अडचणींना सामोरे जात असताना आपल्याला आपल्या कामावरती अजिबात या कोणत्याही गोष्टीचा परिणाम होऊन द्यायचा नाहीये. आपल्या मनावरती, आपल्या आनंदावरती या सगळ्या आजूबाजूच्या नकारात्मक सगळ्या घटनांचा आपल्याला अजिबात स्वतःवरती परिणाम करून घ्यायचा नाहीये. आपल्या व्यक्तिमत्वाला जरासुद्धा ठेच लागता कामा नये.
सतत आपण स्वतःवरती काम करत राहायचं आहे, सतत आपण लवचिक राहायचं आहे. जर आपल्याला आपल्या मानसिकतेतील बदलांवरती प्रभुत्व मिळवायचं असेल तर जी काही आव्हानं आपल्या समोर येत आहेत त्यातून शिकलं पाहिजे. बऱ्याचदा आपण खूप चांगले असतो आणि त्यामुळे अनेक आव्हानं आपल्या वाट्याला येतात किंवा आपल्यामुळे आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो. म्हणून कधी कधी ठामपणे, तटस्थपणे एखादी भूमिका, कठोर भूमिका घेणं सुद्धा गरजेचं असतं. आपल्या शांत राहण्याने अनेक आव्हानं येतात, तर कधी कधी खूप जास्त कठोर राहिल्याने सुद्धा आव्हानं येतात. मग आपण नेमकं काय केलं पाहिजे, आपल्यावरती कोणती परिस्थिती आहे याचा अभ्यास करून एकतर आपल्याला कठोर भूमिका घ्यायची आहे किंवा मग शांत भूमिका घ्यायची आहे. प्रत्येकच वेळी शांत राहून चालणार नाहीये आणि प्रत्येकच वेळी कठोर राहून देखील चालणार नाहीये. दोन्हीचा बॅलन्स आपल्याला साधता यायला हवा आणि हे आपण शिकलंच पाहिजे. मी करू शकत नाही, आपल्या मनात अनेकदा हे विचार येतात की मी करू शकत नाही, मी करू शकत नाही असं म्हणण्यापेक्षा मी करू शकते किंवा ही गोष्ट करण्यासाठी मला काय केलं पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे. आजूबाजूला जे काही घडतंय या परिस्थितीमधून जात असताना मी माझ्या कामावर लक्ष केंद्रित करू शकत नाही असं आपण म्हणूच शकत नाही. ही परिस्थिती असताना देखील मला माझं मन शांत ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार आपण करायला हवा. अशा पद्धतीने आपण विचार करायला हवा की या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मी काय करू शकते. रोजच्या जीवनामध्ये सातत्याने स्वतःला प्रोत्साहित ठेवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपल्या समस्यांवरती उपाय साधारण काय असले पाहिजेत, आपलं कुठे चुकतंय, आपण कुठे कितपत आपला वेळ दिला पाहिजे या गोष्टींकडे आपण लक्ष केंद्रित केलंच पाहिजे. याचं नियोजन आपण केलंच पाहिजे. लहान लहान ब्रेक आपल्याला घेतले पाहिजेत. कधी कामामधून ब्रेक घेतला पाहिजे, कधी नात्यांमधून ब्रेक घेतला पाहिजे. अनेक लहान लहान ब्रेक आपल्याला घेतले पाहिजेत जेणेकरून आपण स्वतः रिफ्रेश होऊ शकू. आता कामामधून ब्रेक घ्यायचं म्हणजे फक्त आराम करायचा का, तर नाही. तिथे स्वतःला पुन्हा ट्रॅकवरती आणण्यासाठी आपण कोणकोणते नवीन वेगवेगळे उपाय करू शकतो, नवीन वेगवेगळे प्रयोग करू शकतो याचा आपण विचार केला पाहिजे. त्यांमधून ब्रेक घ्यायचा म्हणजे नातं सोडून द्यायचं का, नाही, डिस्टन्स मेंटेन करायचं. बऱ्याचदा काही नाती ही लांब लांब राहून निभवायची असतात, कारण त्यांच्या जवळ गेल्याने आपल्याला त्रास होणार असतो. आपण कितीही परफेक्ट राहण्याचा प्रयत्न केला तरी देखील समोरचा व्यक्ती हा समाधानी नसेल, तो जर चुकाच काढणार असेल तर तो चुकाच काढणार आहे. जर समोरच्या व्यक्तीला आपण किती चुकीचे आहोत आणि तो किती बरोबर आहे हेच जर सातत्याने दाखवायचं असेल तर तो तेच करणार आहे. त्याच्यामुळं काही नाती ही लांब थांबून निभावायची असतात. मग भलेही आपल्याला कोणी काहीही म्हटलं तरी चालेल, आपण काय करतोय त्याची फळं आपल्याला मिळणारच आहेत. आपण चांगले असू तर तो चांगुलपणा कुठून ना कुठून आपल्याकडे येणारच आहे. आपल्याला जर आपल्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला काही नाती ठराविक विशिष्ट अंतरावरून निभावायची आहेत. वेगवेगळे बदल आपल्याला आपल्या रुटीनमध्ये करायचे आहेत. आपण किती फास्ट रिकवर होऊ शकतो याच्यासाठी आपल्याला एकदम फास्ट रिकवर होण्यासाठी आपल्याला स्वतःला फास्ट चार्ज करण्यासाठी काय केलं पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे. प्रत्येकाचा तो एक घटक वेगळा असतो. कोणाला मस्त बाल्कनीमध्ये बसून चहा पिला एखादं गाणं ऐकत तरी देखील खूप छान वाटतं. कोणाला एखादं चित्र काढल्यानंतर छान वाटेल, कोणाला छान मस्त फेरफटका मारल्यावर छान वाटेल, कोणाला एखादं मूवी पाहिल्यावर छान वाटेल. तसं आपल्याला कोणत्या गोष्टीमुळे छान वाटतं याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करायचं आहे आणि तो आपला जो रिचार्जचा जो फॅक्टर आहे तो आपल्याला शोधून काढला पाहिजे. आपल्या भावनांचं नियंत्रण केलं पाहिजे. जाणीवपूर्वक आपण आपल्या श्वासांवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मग डोळे बंद करून एकाच ठिकाणी बसायचं का? तर नाही. तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचं निरीक्षण करत असताना देखील श्वासांवरती लक्ष केंद्रित करू शकता. सहज खिडकीमधून बाहेर बघताना देखील, बाहेरच्या गोष्टींचं निरीक्षण करत असताना देखील आपण दीर्घ श्वसन करू शकतो. स्वतःशी बोलणं असेल, स्वतःबद्दल सकारात्मक विचार करणं असेल, ते सकारात्मक विचार लिहिणे असेल, या गोष्टी आपण करत नाही. आपण प्रॅक्टिकली कोणत्याच गोष्टी करत नाही. आपण फक्त एखादी घटना घडली की तिथे त्याचा आपण स्वतःवर परिणाम करून घेतो. आपण आणखी चार जणांशी त्या घटनेबद्दल बोलतो. अर्थात बोललं पाहिजे, त्यातून सोल्युशन मिळणार आहे, आपलं मन हलकं होणार आहे. पण त्यासोबतच आपण पॅरलली प्रॅक्टिकली काही गोष्टी केल्या पाहिजेत स्वतःला आतून शांत करण्यासाठी किंवा आपल्या आतल्या जखमा भरून काढण्यासाठी रोजच्या रोज काही ठराविक गोष्टी आपण केल्याच पाहिजेत. रोज उठल्या उठल्या स्वतःबद्दल सकारात्मक वाक्य लिहिणे असेल किंवा लिहून ठेवलेली वाक्य वाचणे असेल, सातत्याने दिवसभर स्वतःबद्दल सकारात्मक विचार करणे असेल, या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आपल्या जीवनातल्या अनेक अडचणी सोडवत असताना आपण वरवर पाहतो, अडचणीच्या मुळाशी आपण नाही जात. अडचणीचं मूळ, समस्येचं मूळ पकडायचं आणि मग विचारपूर्वक निर्णय घ्यायचा.
वरवर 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 आपण कितीही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, कितीही सॉल्व करण्याचा प्रयत्न केला, समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्या समस्या कधीही सुटणार नाहीयेत. मग ही समस्या निर्माण कुठून होतीये, कशामुळे होतीये, त्याचं मूळ पकडलं पाहिजे आणि तिथे आपण काम केलं पाहिजे. समस्येचं मूळ आपण लक्षात घेत नाही आणि म्हणून बरेचसे प्रॉब्लेम्स आपल्याला सातत्याने फेस करावे लागतात. विचारपूर्वक आपण आपला आधार निवडला पाहिजे. आपण कोणाकडे आधार मागतोय? समोरचा व्यक्ती आपल्याला योग्य पद्धतीचा आधार देतोय का? का तो आपल्याला वेगळ्या चुकीच्या ट्रॅकवरती घेऊन जातोय? याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. कधी कधी कोणी कोणी आपल्याला चुकीचे सल्ले देतात, मग आपण ते सल्ले कितपत ऐकले पाहिजे, आपण कोणाकडे मदत मागितली पाहिजे याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. प्रत्येकाकडेच आपण मदत नाही मागू शकत, काही विशिष्ट लोकांकडेच आपण मदत मागू शकतो, सल्ले मागू शकतो. काही समस्यांवरती जर आपल्याला अडचणी सोडवायच्या असतील तर त्याच्यासाठी आपल्याला आधार वेगळ्या लोकांकडे मागायचा आहे, मदत वेगळ्या लोकांकडे मागायची आहे. आणि त्या समस्येमधून जात असताना स्वतःला कसं आपण मेंटेन ठेवलं पाहिजे, स्वतःच्या भावनांना आपण कसं मेंटेन ठेवलं पाहिजे, याच्यासाठीचे सल्ले आपण काही विशिष्ट वेगळ्या लोकांकडून मागू शकतो. सो आपल्याला खूप विचारपूर्वक या गोष्टींना सामोरं जायचं आहे. ज्या परिस्थिती सातत्याने आपल्या समोर निर्माण होत आहेत त्या का निर्माण होत आहेत, त्या परिस्थिती आपल्याला काय शिकवतायत त्याचा आपण विचार केला पाहिजे. नुसता विचार करून जर उत्तर मिळत नसेल तर लिहून काढलं पाहिजे. लिहिता लिहिता आपल्याला आपोआपच त्याची उत्तरं मिळतात. सातत्याने स्वतःमध्ये बदल घडवले पाहिजेत. कधी जर आपण खूप चांगले असू तर कधी कधी आपल्याला वाईटही वागता आलं पाहिजे. तटस्थ भूमिका, मगाशी म्हटल्याप्रमाणे कठोर भूमिका घेतलीच पाहिजे. आणि कधी कधी आपण खूप जास्त कठोर असू, खूप जास्त शिस्तीमध्ये वागत असू तर कधी कधी थोडंसं सौम्य देखील आपल्याला वागता आलं पाहिजे. आपल्यावर अन्याय होतोय तर तो अन्याय आपल्याला ओळखता आला पाहिजे आणि शांत न बसता योग्य पद्धतीने योग्य व्यक्तीपुढे आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे. आपल्याला भविष्यामध्ये कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात किंवा भविष्यामध्ये कोणकोणत्या संधी आपल्याला मिळवायच्या आहेत, आपल्याला कोणत्या ठिकाणी काम करायचं आहे, आपलं नियोजन आपल्या आयुष्याचं काय असणार आहे, आपलं व्यक्तिमत्व कसं आपल्याला घडवायचं आहे, या विषयांचं सातत्याने जर आपण चिंतन करत राहिलो तर कोण आपल्याबद्दल काय म्हणतंय याचा आपण विचार करणार नाही. कारण फक्त आपण आपल्या सुधारणेवरती काम करत आहोत, आपल्या वेगवेगळ्या गोष्टींचं, आपल्या वेगवेगळ्या कामांचं, चांगल्या चांगल्या कामांचं चिंतन आपण सातत्याने करत राहणार आहोत. खूप जास्त चांगली कामं आपण करू शकतो. एकाच ठिकाणी जर आपण अडकून पडलो तर आपण पुढे नाही जाणार आहे. त्यामुळे कुठून तरी आपल्याला आपला पाय जो आहे तो सोडावून घ्यायचा आहे. का तर आपल्याला भविष्यामध्ये खूप जास्त चांगली कामं करायची आहेत. जिथे खरंच लोकांना आपली गरज आहे तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. आणि म्हणून सातत्याने आपल्याला आपल्या स्वतःच्या स्वप्नांचं, आपल्या स्वतःच्या कामाच्या नियोजनांचं चिंतन करत राहणं गरजेचं आहे. बऱ्याचदा हा प्रश्न असतो किंवा बऱ्याचदा हा त्रास सतावतो की आपल्याबद्दल लोक मागे वाईट बोलतायत, मग आपण कसं वागायचं? जे लोक मागे बोलतायत ते मागेच बोलणार आहेत, कारण त्यांना माहिती आहे की आपण चुकीचे नाही आहोत, म्हणून ते आपल्या समोर येऊन नाही बोलू शकत, ते आपल्याला प्रश्न नाही विचारू शकत, कारण आपण कुठे चुकलेलो नाहीये हे त्यांना देखील माहिती असतं, म्हणून ते मागे बोलत असतात. आणि प्रत्येकच जण प्रत्येकाबद्दल मागे बोलतच असतो. सो आपल्याबद्दल लोक मागे काय करतायत, काय बोलतायत याकडे नाही लक्ष द्यायचं. त्याचं जर आपण चिंतन करत राहिलो तर आपण आपलं यश किंवा आपलं भविष्य खराब करणार आहोत. आपल्याला जर खरंच काहीतरी करायचं असेल आणि खरंच करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, त्याच त्याच गोष्टींमध्ये गुरफटून जाण्यापेक्षा कोण मागे बोलतंय त्यांना बोलत राहू देत. आपण त्यांची मतं नाही बदलू शकणार आहोत आणि कोणीही आपल्यासमोर येऊन आपल्याला चुकीचं बोलू शकणार नाहीये. जर आपण खरंच चुकलेलो नसू तर कोणीही आपल्या समोर येऊन आपल्याला सांगणार नाहीये की तू इथं चुकली आहेस म्हणून. त्यामुळे मागे बोलणाऱ्यांकडे लक्ष न देता आपण आपल्या भविष्याचं चिंतन करत राहूयात. खूप छान छान आणि नवनवीन कामं आपण करत राहूयात. आपण स्वतःचा आधार स्वतः बनवूयात आणि आपलं व्यक्तिमत्व भारदस्त बनवत रोजच्या समस्यांसोबत जगायला शिकूयात. समस्या संपणार नाहीयेत, लोक आपल्याला नावं ठेवणार आहेत, आपल्या मागे बोलणार आहेत, आपल्याला ब्लेम करणार आहेत, आपली चूक नसताना आपल्याला प्रचंड त्रासातून जावं लागणार आहे. हे सगळं आपण स्वीकारूयात आणि यासोबत आपल्याला जितकं होईल तितकं चांगलं काम करत राहायचं आहे. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि प्रत्येक समस्येला खंबीरपणे सामोरे जाण्याचा प्रयत्न आपण करत राहायचा आहे. प्रयत्नातून नक्कीच आपण ही गोष्ट शिकणार आहोत आणि यामध्ये परफेक्ट होणार आहोत.